चैतन्यनगर ते सांगवी विमानतळ रोड लगत असलेल्या गार्डनच्या सर्वांगीण विकासासाठी दिनांक 30 जानेवारी रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. गार्डन दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्यासाठी सांगवी ते चैतन्यनगरकडे येणाऱ्या रोडच्या बाजूने 8 ते 9 फूट उंच लोखंडी जाळी लावण्यात यावी. गार्डन देखरेख करण्यासाठी आवश्यक कर्मचारी नियुक्त करण्यात यावे. जागोजागी CCTV बसवण्यात यावे. या व इतर मागण्यांसाठी हे लाक्षणिक उपोषण करण्यात आले.
आज चैतन्यनगर परिसरामध्ये जो एअरपोर्टला लागून जो मॉर्निंग ट्रॅक आहे, वॉकिंग ट्रॅक आहे, त्या ट्रॅकच्या मेंटेनन्स संदर्भात आसना मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने आनंदरावजी कल्याणकर यांनी जे आज उपोषण या ठिकाणी लाक्षणिक उपोषण केलं होतं, त्याला नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आपण बघू शकता की मराठवाड्यातला सगळ्यात मोठा हा वॉकिंग ट्रॅक या ठिकाणी आहे, पण ज्या प्रकारे शासनाकडून त्याचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे ते मेंटेनन्स होत नाहीये. या ठिकाणी ग्रीनरी जे हरळी आहे ती वाळून चालत आहे, पाण्याचा पुरवठा त्याला होत नाहीये. या ठिकाणी CCTV camera असले पाहिजे, कारण बरेच ज्येष्ठ व्यक्ती, महिला या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी फिरायला येतात आणि अशा अनेक गोष्टीसाठी आज त्यांनी लाक्षणिक उपोषण केलं. निश्चितच प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि मी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयाला त्या ठिकाणी बोलणार आहे, महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना बोलणार आहे आणि ह्या वॉकिंग ट्रॅकची देखभाल दुरुस्ती झाली पाहिजे. या ठिकाणी वॉटरिंग, पाणीची व्यवस्था लवकरात लवकर झाली पाहिजे. सिक्युरिटीच्या दृष्टीने CCTV कॅमेरेही या ठिकाणी बसले पाहिजे. अशा सर्व मागण्या कलेक्टर साहेबाकडे आम्ही पोहोचवणार आहोत.
एकूण आमच्या 29-30 मागण्या आहेत. त्यापैकी खूप मूलभूत मागण्या आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून लोक खूप सतर्क झालेले आहेत. जवळपास या मॉर्निंग वॉक साठी 3,500-4,000 लोक सकाळी येतात आणि सायंकाळी 2,000-2,500 लोक या ट्रॅकवर येतात. तर मागण्यांमध्ये ही प्रमुख मागणी आहे की इथं गाजर गवत आणि वेगवेगळ्या बारीक बारीक फुलांचं तण निर्माण झालेलं आहे. त्याचं मेंटेनन्स बरोबर वेळेवर होत नाही आणि मग काय होतंय की हे फुलं आले त्याला आणि ते फुलं जे आहेत गाजर गवत आहे, त्याच्यामुळं गाजर गवतामुळं बरेच लोकांना स्किनचे प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणजे आपण आरोग्य सुदृढ करण्यासाठी येत असताना आरोग्य बिघडण्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे. इथं ट्रॅकमध्ये जे झाडं झुडपं लावलेली आहेत शोभेची, तर त्यावरही खूप कीटक पडलेले आहेत आणि प्रत्येक पिकावर, हिरवळीवर हे नैसर्गिकरित्या वेगवेगळे बारीक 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 किटाणू पडत असतात. मग अशा वातावरणामध्ये फिरत असताना चांगला माणूस सुद्धा आजारीच पडण्याची शक्यता जास्त आहे. व्हायरस जे आहेत ते अंगामध्ये जाऊ शकतात. तर त्यासाठी गार्डन मेंटेनन्स करत असताना त्याला फवारणीची गरज आहे. हिरवगार हिरवळ राहण्यासाठी त्याला पाण्याची गरज आहे आणि याच्यामध्ये निर्माण झालेलं तण ते काढण्याची सुद्धा गरज आहे. याशिवाय गेल्या 6 महिन्यामध्येच इथं दोन्ही बाजूने रस्ता तयार करण्यात आलेला आहे, परंतु त्या वॉकिंग ट्रॅक या रस्त्यावर सिमेंट पेवरचे रस्ते केले, ते दबून गेलेले आहेत. कित्येक लोकांना सकाळी अंधारात 4 वाजता चालता येत नाही. अनेक लोक इथं पडलेले मी पाहिलेले आहेत, त्यांना उठवलेले आहे, मदत केलेली आहे. पावसाळ्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात 2-2 दिवस साचलेलं राहत आहे. त्यानंतर इथं बाथरूमची सोय नाही आणि जे गार्डन सुरक्षित राहण्यासाठी आमचं तर म्हणणं आहे की जेव्हा गार्डन सुरू केलं विकसित करण्याला, त्याच्या अगोदर जाळी लावायला पाहिजे होती, संरक्षण भिंत लावायला पाहिजे होती, म्हणजे हे गार्डन चांगल्या प्रकारे टिकलं असतं. आणि सायंकाळच्या वेळेला खूप मोटरसायकली आणि स्कूटी इथं चालवतात, येणाऱ्या वृद्ध माणसांना धक्का लागतो, पडतात, ते बंद केलं पाहिजे. हे नियंत्रण सगळं काही छान केलंय, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभारीच आहोत.
खासदार साहेबांनी भेट दिली, आज काय सांगाल आपण?
साहेबांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं या गार्डनच्या सुविधांसाठी जी काही उपोषणाला आमच्या सहकार्य करता येईल, प्रश्न सोडवण्यासाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी समाधानी आहे. याशिवाय जर निधी कमी पडत असेल तर त्यांनी इथं या गार्डनच्या डेव्हलपमेंटसाठी 5 लाख रुपयापर्यंतचा निधी मंजूर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु मला वाटतंय की निधी कमी पडत नाही, फक्त काम करून घेण्यामध्ये आपण प्रशासन आणि लोक कमी पडत आहेत. एक दबाव ग्रुप असला पाहिजे शहरामध्ये. जे काही प्रश्न सोडवायचे ते लोकांच्या दबावातून सुटतात, हे एक उत्तम उदाहरण आहे. आम्ही नोटीस दिली प्रशासनाला 19 तारखेला, 30 तारखेला उपोषणाला बसायचं, तर या 2-3 दिवसामध्ये बऱ्यापैकी कामाला सुरुवात झालेली आहे, पण या कामावर आम्ही समाधानी नाही.